सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबियांनी मदत नाकारली आहे. दहा लाखांची सरकारी मदत त्यांनी नाकारली आहे. आरोपींवरती कारवाईची मागणी कुटुंबियांची आहे. चौकशी समितीनं लवकरच अहवाल देण्याची अपेक्षा कुटुंबियांनी व्यक्त केली आहे. परभणी संविधानाची विटंबना झाल्यानंतर दगड दगडफेक आणि जाळपोळीची घटना घडली. मात्र पोलिसांच्या ताब्यामध्ये असलेल्या सोमनाथ सूर्यवंशी याचा न्यायालयीन कोठडीमध्ये मृत्यू झाला होता आणि त्यानंतर शासनानं सूर्यवंशी कुटुंबाला दहा लाख रुपयांची मदत जाहीर केली. मात्र कुटुंबानं ती मदत नाकारलेली आहे.
उपविभागीय अधिकारी अधिकारी आणि तहसीलदार साहेब हे अ, दोघे आले होते काल आर्थिक मदत परत एकदा घेऊन आणि त्यांना आम्ही हेच कारण सांगितलं की जोपर्यंत आम्हाला न्याय भेटत नाही, जोपर्यंत त्या ग- गुन्हेगारावरती एफ आय आर नोंद होत नाहीत, तोपर्यंत आम्ही आर्थिक मदत स्वीकारणार नाही असं त्यांना सांगितलं. आमची एकच विनंती आहे त्यांना की लवकरात लवकर चौकशी झाली पाहिजे. एक ते दीड महिन्यामध्ये अ, चौकशी झाली पाहिजे असं वाटतंय, कारण सहा महिन्याचं लिमिट म्हणजे खूप लि मोठं लिमिट आहे.
संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर एकीकडे सोनवणे यांची देखील हत्या झाली आणि त्यानंतर देखील सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येनंतर अनेक प्रश्न उपस्थित करण्यात आलेले होते आणि त्यांना दिली जाणारी शासकीय दहा लाखांची मदत ही सूर्यवंशी कुटुंबियांना नाकारली आहे.